हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप सुंदर असा एक केक पाहणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, बेबी गर्लसाठी मी हा केक बनवून दिला होता आणि त्यांना डॉल केक तर पाहिजे होता, पण वरती जो आपण बनवतो फ्रॉक टाईप तो तसा नको होता. डॉल केकच पाहिजे पण थोडासा वेगळ्यामध्ये. तर म्हटलं आता काय द्यायचं आणि सांगितलं तर इतकं अर्जंट आणि फक्त एक तासात केक पाहिजे होता. तर आता मी ठरवलं की एक तासात मी यांना काय बनवू आणि शिवाय डॉल पाहिजे. मी कस्टमरला सांगितलं की एक तुम्ही लवकर मला सांगायचं, म्हणजे मी माझ्या मनाने जेव्हा डिझाईन म्हणजे विचार करते की आता काय बनवावं तेव्हा कळतं, पण ॲटलिस्ट मी एक तासात काय काय करणार. त्यांना एकच तासात काहीही करून केक पाहिजे आणि डॉल केकच पाहिजे. त्यांच्या मुलीला डॉल केकची फार आवड आहे म्हणून. आणि त्यांना सांगितलं की उभी फ्रॉक, ते म्हटले उभी जो असतो उभा केक असतो डॉल केक तो नको आहे आम्हाला, सिटिंग डॉलचाच पाहिजे होता, म्हणजे वेगळं काहीतरी असं वाटलं पाहिजे. आता मी माझ्या पद्धतीनं बनवला, त्यांना आवडलाही. पण असे कस्टमर असतात की ते एकदम घाईघाईत सांगतात आणि एकच तासात केक द्या. तर मी म्हटलं नाही होणार, माझं दुसरं काम चालू होतं, पण तरीसुद्धा मी त्यांना हा केक करून दिला. आणि आपण कधीही काही काही कस्टमर असे मिळतात, म्हणजे हे मिळाले तसं की घाईत केक पाहिजे, केकही चांगला पाहिजे, डिझाईनही चांगली पाहिजे. आणि अर्जंटचे जर आपण आता बघू शकता तुम्ही कुठलाही दुसरं काही कुठल्याही क्षेत्रात बघा, जर आपण ब्लाऊज अर्जंट शिवून घेतला तर त्याचे अर्जंटचे एक्स्ट्रा पे करावे लागतात, किंवा कुठलीही गोष्ट अर्जंट जर केली तर त्याचे एक्स्ट्रा पे. आपण कधीही एक्स्ट्रा तर पैसे घेतच नाही, पण जेवढे आहेत तेवढे तरीसुद्धा लोकं द्यायला खूप असे कासकूस करतात किंवा ते म्हणतात ना असो. ब्लॅक कलरची डॉल येते, मी ती बनवून बसवून घेतली, त्यामध्ये इन्सर्ट करून दिली आणि पिंक कलरची क्रीम बनवली आणि तिने या पद्धतीचे रोजेट्स काढून घेतले. मला नाही वाटलं की यापेक्षा मी काही बेटर देऊ शकेन त्यांना फक्त एक तासात. तरीही त्यांना आवडला, त्यांचं म्हणणं काहीच नव्हतं, पण पैसे देताना थोडंसं हे करत होते. आणि असो, या पद्धतीने केक तर मी बनवला. पैसे त्यांनी मला फक्त म्हणत होते की 500 रुपये घ्या. आता ही डॉल आपल्याला साधारणतः 40-50 रुपयांना येते आणि 600 रुपये किलो केक म्हणजे 650-650 रुपये तरी ॲटलिस्ट या केकचे घ्यायला पाहिजे होते. पण या केकचे मला त्यांनी फक्त 500 रुपये दिलेले आहेत. आणि म्हटलं डॉल रिटर्न द्या, तर तेही नाही, आमची मुलगी डॉल सोडणार नाही असं सांगत होते. असे जर कस्टमर माहीत असते तर मी एवढा जीव काढून केक बनवलाच नसता. कारण माणसाला कुठेतरी वाटत असतं ना की ॲटलिस्ट बाबा तुम्ही अर्जंटच्या ऑर्डरचे पैसे देऊ नका, पण जितके केकचे आहेत तितके तरी द्या. असो, असे कस्टमर सगळ्यांनाच भेटतात. तर या पद्धतीने सुंदर असा केक तर मी बनवला आहे. I think तुम्हाला हा केक नक्की आवडेल आणि जर आवडला तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि जर नाही आवडला तरीसुद्धा एक लाईक करा. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.